रणजित गोसावी आपल्या मराठी साहित्य कला सेवा आणि शोध आनंदाचं फाउंडेशन यांच्या मंचावरती प्रथमच आलेले आहेत. त्यांचे प्रथमतः सहर्ष स्वागत. ह्या मानसशास्त्रीय समुपदेशक असून त्या सध्या समुपदेशनाची प्रॅक्टिस करत आहेत. त्यांनी अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालयाची प्रारंभिक संगीत परीक्षा पूर्ण केलेली आहे. त्यांच्या कविता ममता ह्या प्रतिनिधी काव्यसंग्रहात सहा व काव्यक्रममध्ये दोन अशा प्रकाशित झालेल्या आहेत. त्या संवाद नाट्याचा कविता डॉट कॉम ह्या साहित्य संस्थेच्या कार्यकारिणी सदस्य आहेत. साहित्य, संगीत आणि समुपदेशन ह्या क्षेत्रात त्यांचा सक्रिय सहभाग आहे. वारकरी माझा ही कविता, एक अभंग त्यांना मी विनंती करतो त्यांनी आपल्यासमोर सादर करावा.
नमस्कार सगळ्यांना. मी अक्षता गोसावी, नवी मुंबई येथून. कवितेचं शीर्षक आहे वारकरी माझा. हाती घेऊन ये टाळ मृदुंग, हाती घेऊन ये टाळ मृदुंग, एक चित्ते गाऊनी अभंग. हाती घेऊन ये टाळ मृदुंग, एक चित्ते गाऊनी अभंग, होऊनी हरिभजनात दंग, भक्तिभावे नामस्मरण करी, वारकरी माझा, वारकरी माझा. ठेवीती न मनात कुठली जाडी, ठेवीती न मनात कुठली जाडी, चालत जाती पांडुरंगाच्या ओढी. जमती सारे निमित्त आषाढी, जमती सारे निमित्त आषाढी, नाचत करीती गजर हरीचा, वारकरी माझा, वारकरी माझा. वारकऱ्यांना लागली पांडुरंगाची गोडी, वारकऱ्यांना लागली पांडुरंगाची गोडी, पायी पार करती वाटती नागमोडी, पायी पार करती वाटती नागमोडी, विसरून या सारी संसार कोडी, विसरून या सारी संसार कोडी, तल्लीन होती विठ्ठल भजनात, वारकरी माझा, वारकरी माझा. साध घातली सारे सारे आर्त, साध घालती सारे आर्त, ब्रह्मांडे देखिली ना अशी मूर्त. साध घालती सारे आर्त, ब्रह्मांडे देखिली ना अशी मूर्त, वारीमध्ये सफल झाला परमार्थ, वारीमध्ये सफल झाला परमार्थ, भयमुक्त झाला विठ्ठल विठ्ठल चरणाशी, वारकरी माझा, वारकरी माझा, वारकरी माझा. धन्यवाद.